नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच नऊ ऑक्टोबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सायली, कल्पना आणि अस्मिता दिवाळीची साफसफाई करायला सुरुवात करतात. कल्पना म्हणते, आपण तुझ्या खोलीपासून सुरुवात करूया का? त्यावर सायली म्हणते, हो, तुम्ही इकडे शेल्फ पुसायला घ्या, मी माझं कपाट आवरून ठेवते. मग सायली तिचं कपाट आवरायला लागते. तिला तिचं आणि प्रियाचं गाठोडं मिळतं. ती ते गाठोडं ओपन करते आणि बघायला लागते त्यातल्या गोष्टी. ती स्वतःचा मग बावला काढते आणि जसा तो ती बावला बघायला लागते, तिला जुन्या गोष्टी आठवायला लागतात आणि एकदम ती फ्लॅशबॅकमध्ये जाते. तो बावला बघून सायलीला स्वतःचा ॲक्सिडेंट आठवतो आणि ती घाबरते आणि मग तिला चक्कर येते. लगेच कल्पना आणि अस्मिता तिच्या जवळ येतात आणि प्रतापला हाक मारतात. तेवढ्यात प्रताप येतो आणि म्हणतो, अगं काय झालं हिला? आणि सगळे एकदम तिच्या भोवती जमा होतात. तेवढ्यात अर्जुन येतो. अर्जुन म्हणतो, हिला काय झालंय अचानक? आणि मग बघतो तिच्या हातात तो बावला असतो. बावला बघून त्याच्या लक्षात येतं की सायलीला जुन्या आठवणी आल्यात म्हणून तिला पटकन चक्कर आली. प्रताप म्हणतो, थांब मी डॉक्टर देशपांडे यांना फोन करतो. त्यावर अर्जुन म्हणतो, नको डॅडी, तिला लगेच शुद्ध येईल. तिने तिच्या जुन्या आठवणी बघितल्या ना की तिला असंच होतं हल्ली. मग सायलीला तेवढ्यात जाग येते. कल्पना म्हणते, हा बावला तर अर्जुनने तन्वीला लहानपणी दिला होता. तिला आमच्याच घरी राहायचं होतं आणि तिने हट्ट केला होता, म्हणून अर्जुनने तिला तो बावला दिला आणि मग ती शांत झाली. प्रतापराव म्हणतो, हा सगळा काय प्रकार आहे? अर्जुन म्हणतो, ही गाठोडी मधुभाऊंनी आश्रमात आलेल्या मुलांची बनवून ठेवली होती. हे सायलीचं आणि तन्वीचं गाठोडं आहे. मग अस्मिता म्हणते, सायलीचं गाठोडं आपल्याकडे आहे हे ठीक आहे, पण तन्वीचं गाठोडं काय तुझ्याकडे? अर्जुन म्हणतो, हे सगळं आपण आहे ना खाली जाऊन बोलूया, आता सायलीला आराम करू दे. इकडे नागराज आणि सुमन जेवत असतात. नागराज सुमनला म्हणतो, अर्जुनचा त्याच्या बायकोवर किती प्रेम आहे ना, एवढा लगेच ड्रेस बीस शिवायला चाललाय त्या टेलरकडे. आपण त्याला ते पत्ता देऊन बरंच चांगलं काम केलं. तेवढ्यात तिथे तन्वी येते. नागराज अजून जोरजोरात बोलतो, एक काम करूया का, अश्विनला सांगूया का तुला सुद्धा ड्रेस शिवून द्यायला? तुला पण एकदम झक्कास ड्रेस शिवून देईल तो. सुमन म्हणते, अहो आपण पत्ता दिलाय खरा, पण तुम्हाला खात्री आहे का की तो टेलर चांगला आहे? नाहीतर काहीतरी शिवून द्यायचा. त्यावर नागराज म्हणतो, तो जगातला भारी टेलर आहे सर्वात. अगं फेमस आहे, सदाशिव लोखंडे, श्रद्धा टेलर. हे ऐकून तन्वी प्रचंड घाबरते. नागराज म्हणतो, अश्विनला सुद्धा सांग तुझ्यासाठी एक मस्त ड्रेस शिवून द्यायला. तन्वी म्हणते, नको, काहीच गरज नाहीये.
इकडे अर्जुन, कल्पना आणि प्रताप आणि अस्मिता हॉलमध्ये बसलेले असतात. अर्जुन त्यांना सगळं गोष्टी पूर्णपणे सांगतो. अर्जुन म्हणतो की ही गाठोडी दोन्ही प्रियाने स्वतःकडेच ठेवून घेतली होती आणि सायलीचं देखील गाठोडं चोरलं होतं. त्यावर अस्मिता म्हणते, ही कसली मुलगी आहे रे, चोरामाऱ्या करत असते. अर्जुन म्हणतो, ती तसलीच आहे, पण आता मी फक्त गाठोड्यांवर थांबणार नाहीये, मी सायलीचे खरे आईवडील शोधून काढणार आहे. प्रतापराव म्हणतो, अरे पण कसं माहितीये तुला, ते तर जिवंत पण नसतील कदाचित. अर्जुन म्हणतो, जिवंत आहेत, मधुभाऊंनी मला सांगितलं की ते आहेत जिवंत करून. तेवढ्यात तिकडे सायली येते. सायली म्हणते, तुम्ही कशाबद्दल बोलताय? त्यावर कल्पना म्हणते, सायली तू आता कसला विचार करू नकोस, ये इकडे येऊन बस. कल्पना लगेच विषय बदलते. अर्जुन म्हणतो, मम्मा तू विषय चेंज करू नकोस, कारण सायलीला सगळं माहिती आहे. इनफॅक्ट मी आणि ती दोघे मिळून तिच्या आईवडिलांचा शोध घेतोय. प्रतापराव म्हणतो, अरे उत्तम, तुम्ही लवकरात लवकर तुझ्या आईबाबांना शोधून काढा. इकडे तन्वीला डोळा लागतो आणि तिला अचानक स्वप्न पडतं की बबलीचे आई वडील म्हणजेच तिचे जुने आई वडील अर्जुन आणि सायलीने सुभेदार घरात आणलेले असतात आणि तेवढ्यात ती येते आणि ते तिच्या गळ्यातच पडतात. अगं बबली, किती वर्षांनी भेटलीस, मला वाटलं मी तर मरूनच जाईन तुझा चेहरा बघितल्याशिवाय, सगळे तुझी वाट बघतायत, चल चल. त्यावर ती म्हणते, नाही नाही, मी तुमची मुलगी नाहीये, तुम्ही मरा ना तुम्हाला मरायचं तर. ही बघा ही सायली. सायलीला पुढे करते ती आणि म्हणते, सायली ही बघा, ही तुमची मुलगी आहे, तुमची गरिबी आणि ही मॅचच करते, दोघी पण गरीब वाटतायत, चेहरा पण सारखा आहे बघा. अर्जुन म्हणतो, माझ्याकडे पुरावे आहेत, सदाशिवराव जरा दाखवा तो फॅमिली फोटो तुमचा. मग तो फॅमिली फोटो दाखवतो आणि तन्वीच्या गाठोड्यातला फोटो सारखा असतो आणि ते दोघं मग तन्वीच्या गळ्या पडतात आणि म्हणतात, अगं चल, तुझ्या बहिणी चार वाट बघतात तुझी, मीठ भाकर खाऊन आपण गरिबीत जगू. तन्वी म्हणते, नाही नाही, मी कोणाची मुलगी नाही आहे, मी तन्वी सुभेदार आहे, मला नाही यायचं, मला नाही यायचं. आणि मग तिला जाग येते. तन्वी म्हणते, नाही नाही नाही, मला आता लवकरच त्या सुभेदार घरात जावं लागेल, म्हणजे अर्जुन नक्की माझ्या आईवडिलांपर्यंत पोचतोय का नाही हे बघायला. आता काहीतरी युक्ती काढून सुभेदार घरात कसंही करून मला शिरकाव करायला लागणार आहे, त्याच्याशिवाय काही होणार नाही. ती एकदम घाबरून जाते. इकडे अर्जुन एकदम सकाळी लवकर उठून तयार झालेला असतो आणि सायलीकडे नाश्ता मागतो. सायली खिडकीच्या बाहेर वाकून वाकून बघत असते. अर्जुन म्हणतो, काय वाकून बघतेस? सायली म्हणते, नाही सूर्य कुठे पश्चिमेला उगवलाय का बघते. तुम्ही काय लवकर उठलात, एवढ्यात लवकर तयार झालात आणि नाश्ता काय मागताय? अच्छा बायको, आता तुम्हाला टोमणे मारायला सुरुवात केलीस काय? थांब मी तुझं बघतोच. आणि सायली पळत सुटते. अर्जुनची एक पिशवी असते टेबलावर ठेवलेली, ती पळता पळता खाली पडते आणि सायली ती पिशवी उघडून बघते. त्या पिशवीमध्ये प्रतिमाची साडी असते. अर्जुन बघ लगेच बघून घाबरतो. सायली म्हणते, नाही दिलीत ना ही साडी ड्राय क्लिनिंगला, किती हट्टीपणा करालो, मी देऊन येते ना. अर्जुन म्हणतो, नाही नाही नको, मीच देणार ती साडी. तुला म्हणायचे का मी केअरलेस आहे, कामचुकार आहे? नाही नाही, मीच देणार.
इकडे तन्वी विचार करत असते की अर्जुन जर माझ्या खऱ्या आईबाबांपर्यंत पोचला तर तो माझ्या माथीच मारेल त्यांना आणि ते माझ्या गळ्यात पडतील. नको नको, मला काही करून सुभेदार घरात जायला हवं. आता सुभेदार घरात जाण्यासाठी एकच मार्ग आहे. मी माझं आता सर्वात मोठं हत्यार काढणार. माझा नवरा बिंडोक आणि त्याचं माझ्यावरचं आंधळं प्रेम, ह्याचाच उपयोग करून घ्यायला लागणार आहे मला आता. तन्वी लगेच तिच्या खोलीत जाते. अश्विन तिथे पुस्तक वाचत बसलेला असतो. तन्वी तिला म्हणते, अश्विन तुझी बायको तुझ्या समोर आहे आणि पुस्तक वाचून बसलायस, बघ तरी माझ्याकडे. अश्विन लगेच लाडात येतो. तन्वी म्हणते, अश्विन मला आहे ना आता मला माझ्या हक्काच्या घरात जायचंय, मला माझ्या आईवडिलांकडे नाही राहायचं आता. अश्विन म्हणतो, वाव, खूप छान गोष्ट आहे. मी ॲक्च्युली हॉस्पिटलजवळ एक वन बी एच के बघितला सुद्धा आहे. तन्वी म्हणते, मला माझ्या हक्काच्या घरात जायचंय व त्या वन बी एच केमध्ये नाही. अश्विन म्हणतो, म्हणजे? तन्वी म्हणते, मला अन्नपूर्णा निवासमध्ये जायचंय. अश्विन म्हणतो, तुला सांगितलं ना पण की माझा त्याच्याशी काही संबंध नाही आहे. तन्वी म्हणते, अरे सुभेदारांच्या घरापासून तोडणं हा तुझ्या भावाचा आणि सायलीचा प्लॅन आहे. सायली किती धूर्त हे तुला माहिती नाही आहे, म्हणून तिने हे सगळं केलंय. तू कायमचा तुटशील सुभेदारांपासून. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन त्या टेलरकडे जाऊन सायलीसाठी कपडे शिवायला देतो आणि तो भिंतीवरचा फोटो बघतो. नंतर दाखवतात की अश्विन सुभेदारांकडे आलेला असतो. तो म्हणतो, तन्वीची कोर्टाने सुटका केलेली आहे कायदेशीररित्या. सायली म्हणते, कोर्टाने जरी तिची सुटका केली असली तरी सुद्धा आम्ही तिला दोषीच मानतो. अश्विन म्हणतो, ठीक आहे, मग मी पण असंच म्हणेन की जरी मधुभाऊंना कोर्टाने सुटका दिली असली तरी सुद्धा मी त्यांना खुनीच मानतो. हे ऐकून अर्जुन अश्विनच्या अंगावर धावून जातो. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.